आपण ऊस लागवड केलेली 8005 आणि 13007, यामध्ये आपल्याला 8 दिवसाचा फरक होता, 7 ते 8 दिवसाचा. तुम्हाला दाखवतो मी कसा फुटलेला आहे ऊस, तर आपण बघू. शेतकरी मित्रांनो, हा ऊस जर बघितला तर हे वळी 8005च्या वळी 8 दिवसांनी अगोदर लागवड केलेली. इथे एक कोंब दिसतोय, याला आपल्याला आता पुढं दिसत नाही. हे जर बघितलं आपण तर लांब लांब कोंब दिसतोय. हे बघितलं तर 8 दिवस अगोदर आहे आणि ही 2 डोळा पेरी लागवड केलेली आहे. आणि इथं जर आपण दुसरीकडे जर बघितलं आणि इथं जर बघितलं आपण तर PDN 13007 ह्या ऊसाची लागवड केलेली एक डोळा पद्धत. जर तुम्ही बघितलं तर हे कोंब किती मोठा आणि किती स्पष्ट दिसतोय यामध्ये आणि 8005मध्ये 7 ते 8 दिवसाचा फरक आहे. आणि हे चांगले कोंब दिसायला लागले. बघा तुम्ही जर बघितलं आपण तर हे इथं एक आहे, इथं एक आहे, लगेच इथं एक आहे. कारण की हे एक एक दीड दीड फुटावर लागवड केलेली आपण, इथं एक, इथं एक, म्हणजे स्पष्ट दिसायला लागले. म्हणजे ह्या बियाणाला फुटवे चांगल्या प्रकारे फुटवा आणि उगवण शक्ती चांगली आहे हे आपल्या लक्षात येत आहे. आणि 8005चं जर बघितलं आपण तर तसं नाही. आणि हा स्पष्ट डोळा दिसतोय, 7 ते 8 दिवसाचा फरक आहे, तरी पण स्पष्टपणे दिसतोय डोळा हा. तर कोणत्याही वळीला घेतला आपण, हे बघा, बघू शकता तुम्ही, इथं एक, इथं एक, इथं एक आहे, असे स्पष्ट डोळे दिसतात बरेचसे. कारण यामध्ये 8 दिवसाचा फरक आहे आपल्याला. तर शेतकरी मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की बाबा या 8000पेक्षा हे 13007ला चांगला फुटवा जाणवला आहे, म्हणजे लवकरात लवकर उगवण शक्ती हे दिसतंय आपल्याला. हे आपण एक डोळा पद्धत लागवड केलेली आहे, तर हे अशा पद्धतीने आपल्याला फुटवे दिसतात, बघू शकता तुम्ही.